ते म्हणतात ना, माणसाला नाद पाहिजे बघा, नादाशिवाय काय हवं. आणि ह्यो नाद म्हणलं की नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. आणि या शर्यतीचा नाद कुठपर्यंत जाऊ शकतो हे पुन्हा एकदा समोर आले. आजपर्यंत तुम्ही शर्यतीला मोठमोठी बक्षिसं बघितली असतील. कुणी या बक्षिसात लाखोंची बक्षिसं ठेवतं, कुणी टू व्हीलर बक्षिसात ठेवतं, कुणी फोर व्हीलर ठेवतं, तर कुणी कुणी चक्क फ्लॅट देतं. एक माणूस मात्र ह्या सगळ्यात नाद पुरा करताना दिसतो. तो माणूस म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील. अडीच वर्षापूर्वी पाटलांनी महाराष्ट्रातलं पहिलं थारचं मैदान भरवलं होतं आणि यंदा त्यांनी फॉर्च्युनरचं मैदान भरवलंय. कसं आहे मैदान, कुठं आहे मैदान, बक्षिसं काय काय, सगळं बघूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही बघताय DotCom अर्थात Carry On Marathi. Video बघायला सुरू करण्याआधी एवढी माहिती देतोय तर तेवढं सबस्क्राईब करा की लगेच भावाला. हा, या सबस्क्राईब करून मी आलोच लगेच. तर मंडळी, अडीच वर्षापूर्वी विट्याजवळच्या भाळवणीमध्ये डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनच्या माध्यमातून रुस्तमे हिंद नावाची bailgada शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल दहा एकराचा मोठा परिसर, शेकडो बैलगाड्या, लाखो bailgada समर्थक आणि बक्षिसात होती थेट थारची गाडी, ट्रॅक्टर आणि दुचाक्या. मुळशीच्या बकासूरनं कराडच्या महिब्यानं त्यावेळी या मैदानातला प्रथम क्रमांक पटकावला आणि मग काय, अख्ख्या राज्यात बकासूर नावाचा बैल हिरो झाला. स्पर्धा झाल्यानंतर मात्र दोन्ही विजेत्या बैल मालकांची अशी इच्छा होती की ही मानाची पहिल्या क्रमांकाची थार आपल्यालाच मिळावी. आता ही बाब इतकी पुढे गेली की एक बैल मालक दुसऱ्या बैल मालकाला म्हणला, मी तुला दोन थारचे पैसे द्यायला तयार आहे, पण ही मानाची थार मात्र मलाच भेटली पाहिजे. दोघं पण मागं हटत नव्हते. आणि मग शेवटी पैलवान चंद्रहार पाटील आणि त्यांच्या युथ फाउंडेशननं दोन्ही विजेत्या बैल मालकांना एक एक थार बक्षिसात दिली. आता पुन्हा एकदा त्याच चंद्रहार पाटलांनी भव्य मैदान भरवले. आता सुद्धा थार बक्षिसात आहे, पण दुसऱ्या नंबरला. आणि पहिल्या नंबरला आहे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या भाषेत सांगायला गेलं तर डायरेक्ट हत्ती.
हत्ती आणला आपण हत्ती, हत्तीशिवाय कामच नसते आपलं.
हत्ती ठेवला हत्ती म्हणजे पहिलं बक्षीस आहे चक्क फॉर्च्युनर. आणि मागच्या वेळेस सारखं दोन बैल मालकांच्यात वाद नको म्हणून सरळ दोन्ही मालकांना बक्षिसात एक एक गाडी ठेवण्यात आली. अर्थात यंदाचं चंद्रहार पाटलांचं हे मैदान असणार आहे दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि तब्बल दीडशे दुचाक्यांचं भव्य मैदान. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन आणि शिवसेना एकनाथ शिंदे bailgada संघटना यांच्यामार्फत आयोजित असलेली ही bailgada sharyat पार पडणार आहे येत्या नऊ नोव्हेंबरला तासगावपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मणेराजुरी गावाजवळच्या एका माळरानावरती. श्रीनाथ केसरी असं या स्पर्धेचं नाव आहे. खासदार श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांच्या नावावरून श्री आणि नाथ या स्पर्धेचं नाव ठेवण्यात आले असं पाटलांनी सांगितलं.
Chandrahar Patil म्हणाले की अडीच वर्षांपूर्वी भरवलेल्या थारच्या मैदानाला बैलगाडा मालकांनी तुफान प्रतिसाद दिला. त्या मैदानामुळे लोक बैल विकत घेऊ लागले, सामान्य शेतकऱ्याला पैसे मिळू लागले, त्याचा फायदा होऊ लागला. इतकंच काय तर गावागावात बंद पडलेले सरकारी आणि खासगी पशुवैद्यकीय दवाखाने चालू झाले, पशुखाद्याची दुकानं चालू झाली, कारण लोक बैल जपू लागले. bailgada शर्यती नसत्या तर काही वर्षांनी पोरांना बैल फोटोत दाखवावा लागला असता. यंदा सुद्धा या मैदानामुळे बैलाला विक्रमी मागण्या मिळणार आहेत. चंद्रहार पाटलांनी दावा केलाय की या शर्यतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जवळपास शंभर कोटींचा टर्नओव्हर झालाय. मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत माहिती दिली की या स्पर्धेतून सामाजिक भान जपण्याचा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा सुद्धा विचार केला जाणार आहे. Sangli जिल्हा शिवसेनेच्या वतीनं भरवण्यात आलेल्या या स्पर्धेच्या माध्यमातून पूर परिस्थितीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना यातून तब्बल पंचवीस लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. शिवाय गोवंश संवर्धन हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच या शर्यतीचं आयोजन केलंय असं उदय सामंत यांनी सांगितलं. ग्रामीण भागातल्या स्त्रियांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी या स्पर्धेच्या माध्यमातून शंभर लाडक्या बहिणींना गोमाता दिल्या जाणार आहेत अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली. शिवाय बक्षिसात असणारी फॉर्च्युनर शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे, ट्रॅक्टर शेतकऱ्यालाच मिळणार आहे, ज्याचा उपयोग तो आपल्या शेतीच्या कामासाठी करू शकतो अशी माहिती उदय सामंत यांनी दिली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढी मोठी बक्षिसं ठेवली आहेत, एवढी मोठी स्पर्धा भरवली, मग एवढा पैसा कुठून येतो? त्याच्यावर चंद्रहार पाटलांना प्रश्न विचारला तर ते म्हणतात ही स्पर्धा आम्ही सगळ्यांनी मिळून ठेवल्या, आमचं युथ फाउंडेशन, माझे मित्र, आमचा पक्ष आणि सगळी लोक मिळून यासाठी मदत करतात. एखाद्याला काही मागितलं तर लोक मागं पुढं बघत नाहीत. मंडळी, आज सहा तारीख आहे आणि नाव नोंदणी करण्याची शेवटची मुदत सुद्धा आज संध्याकाळीपर्यंतच आहे. त्यामुळे सगळ्या गाडा मालकांना ज्यांना या स्पर्धेत सहभागी व्हायचंय त्यांनी आजच्या आज लगेच नाव नोंदणी करायला घ्या. या मैदानासाठी रजिस्ट्रेशन फी असणार आहे अकरा हजार रुपये. तर मग बैलगाडा मालकांनी तयारीला लागा. श्रीनाथ केसरी bailgada sharyat अर्थात फॉर्च्युनरचं मैदान दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, मणेराजुरी, तासगाव, जिल्हा Sangli. काय वाटतं, कोण होईल यंदाच्या फॉर्च्युनरचा मानकरी? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही कुठल्या बैलाला बघण्यासाठी या शर्यतीला येणार आहात ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.